News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला. शिक्षकांच्या वाढीव टप्प्यासाठी 970 कोटी रुपयांची तरतूद. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. 9 जुलै 2025 रोजी शिष्टमंडळाला शब्द दिल्याप्रमाणे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीत टप्पावाढीचा विषय घेतला. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा देण्यात यावा यासाठी 5 जूनपासून धरणे आंदोलन सर्व राज्यात सुरू केले होते. 30 जूनला पुरवणी मागणीमध्ये शासनाने कोणतीच तरतूद न केल्याने 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्या बंद केल्या होत्या. याची दखल शासनासह विरोधी पक्षांनी घेतली होती. त्यावेळी शासनाने आमच्या मागण्यांबाबत योग्य निर्णय घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी योग्य तो निर्णय घेतला जाईल असे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले होते. त्यावेळी संकटमोचक गिरीश महाजन यांनीही अतिशय महत्त्वाची भूमिका घेतली होती. त्याप्रमाणे आज मंत्रिमंडळ बैठकीत आपला विषय मंजूर केला व 970 कोटी रुपयांची तरतूद केली व 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार निधीला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे 5 जूनपासून सुरू असलेल्या आंदोलनाला यश मिळाले आहे. हा शिक्षकांच्या एकीचा विजय आहे. यामध्ये आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे आमदार मंगेशजी चव्हाण यांचे योगदान खूप मोठे आहे. तसेच सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांची प्रयत्नांच्या जोरावर हे यश मिळाले आहे. राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी जी एकी दाखवली व राज्यातील सर्व शाळा बंद करण्याबाबत जो निर्णय घेतला व त्या निर्णयाचा मान राखून सर्वांनी शाळा बंद केल्या. 20 ते 25 हजार शिक्षक रस्त्यावर आले, त्यामुळे हे यश मिळाले. ही एकीची ताकद आपण दाखवली, त्याचेच हे यश आहे. यामध्ये सर्व शिक्षक व पदवीधर आमदार तसेच काही माजी आमदार यांचाही मोलाचा वाटा विसरता येणार नाही. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिक्षक समन्वय संघाच्या वतीने भेट घेण्यात आली. संकटमोचक गिरीश महाजन यांची भेट घेऊन त्यांच्या मनापासून आभार मानण्यात आले. मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी समित कदम व विजयसिंह माने भैया यांच्या प्रयत्नामुळे भेट झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षणमंत्री दादा भुसे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, प्रवीण दरेकर, आमदार मंगेश चव्हाण यांची भेट घेऊन आभार व्यक्त करण्यात आले. यामध्ये सर्व शिक्षक व पदवीधर आमदार यांचे मोलाचे सहकार्य लाभले.